Dhananjay Munde यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टीनंतर राज्याचे ग्रामीण विकास मंत्री Jaykumar Gore एका महिलेच्या संदर्भात त्यांच्यावर झालेल्या आरोपामुळे अडचणीत येतील की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. विरोधकांकडून राज्यसभेचे खासदार Sanjay Raut यांनी Jaykumar Gore यांच्यावर थेट आरोप केलेले आहेत, महिलेच्या पत्राचा आधार घेत.
सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे, या संदर्भातली माहिती समोर आली आहे.
आणि दुसरे विरोधी पक्षनेते राहून चुकलेले Congress चे नेते आमदार Vijay Wadettiwar यांनी सुद्धा सभागृहामध्ये Jaykumar Gore यांच्या संदर्भामध्ये आरोप केलेले आणि त्यामुळे या सभागृहामध्ये पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या नंतर Jaykumar Gore यांची चर्चा सुरू झालेली आहे.
पैलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रा मंत्रिमंडळात असेल आणि म्हणून या सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळात किंवा मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार आहे का?
नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आरोप काय आहे तर राज्याचे ग्रामीण विकास मंत्री Jaykumar Gore हे एका महिलेच्या मागे लागले. या महिलेला त्यांनी स्वतःचे विवस्त्र असे फोटो मोबाईलवर पाठवले होते. साल होतं दोन हजार सतराच्या आसपास आणि मंत्री झाल्यानंतर पुन्हा एकदा हेच गोरे त्या महिलेच्या मागे लागले असा एक आरोप आहे तो विरोधकांनी केला आहे. पण विरोधकांनी जो आरोप केला आहे तो मुळात एका सातारा जिल्ह्यातल्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातल्या एका महिलेनं राज्यपालांना आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना एक पत्र लिहिलं आणि या पत्रामध्ये त्यांना न्याय देण्याची मागणी केलेली आहे. राज्यपालांना लिहिलेल्या आणि विरोधकांना पाठवलेल्या पत्रामध्ये बरेच तपशील आहे. त्या तपशिलावरून विरोधकांनी हे आरोप केलेले आहे. अर्थात अत्यंत अभ्यासपूर्ण आणि केवळ आरोपांची राळ उडवून द्यायची या हेतूनं हे आरोप केलेले नसावे हे विरोधकांकडून अपेक्षित आहे. म्हणून सभागृहामध्ये या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये गोरे यांच्यावर जे आरोप विरोधकांनी केलेले आहे ते या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. या महिलेला सातत्यानं ब्लॅकमेल करण्यात येतं, या महिलेला धमकवण्यात येतं किंवा ते त्यांच्या पाठीमागे लागलेले त्रास देण्याच्या हेतून. या महिलेनं असं सांगितलेलं आहे की जर सतरा मार्च, म्हणजे ती तारीख त्या पत्रामध्ये लिहिली गेलेली आहे, जर सतरा मार्च पूर्वी जर न्याय मिळाला नाही तर त्या विधान भवनाच्या समोर उपोषण करणार आहे. आणि पत्रामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केला आहे. दोन हजार साधारणतः सतरा साली विवस्त्र फोटे या महिलेला Jaykumar Gore यांनी पाठवले. त्यानंतर सातारा पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यावरून हे संपूर्ण प्रकरण पुढे न्यायालयापर्यंत गेलं. पण Jaykumar Gore यांचं स्पष्टीकरण या आरोपावर असं आहे की दोन हजार सतरा साली हे प्रकरण सातारा सत्र न्यायालयामध्ये सुनावणीला आलं, दोन वर्ष खटला चालला आणि दोन हजार एकोणीसला जेव्हा खटला खटल्याचा निकाल आला त्यावेळी त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. आणि हे प्रकरण पुन्हा एकदा राजकीय हेतून आणि राजकीय फायद्यासाठी हे उकरून काढलं जात आहे. ज्या व्यक्तींनी त्यांच्यावर सभागृहात आरोप केले त्यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव आणि ज्या लोकांनी त्यांची अब्रूला धोका पोहोचवला, हानी पोहोचवली त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा ते खटला दाखल करणार आहेत. हे दोन गोरेंकडून आलेले स्पष्टीकरण आणि त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता ज्या स्त्रीनं महिलेनं आरोप केले त्यांचं असं म्हणणं आहे की सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातल्या असल्यामुळे त्यांच्या मागे हे मंत्री महोदय लागले, त्यांनी त्यावेळी त्रास दिला, फोटो पाठवले आणि सातारा जिल्हा न्यायालयामध्ये हे प्रकरण आल्यानंतर अटक टाळण्यासाठी त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला, मुंबई उच्च न्यायालयापर्यंत धाव घेण्याचा प्रयत्न झाला, अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला गेला, अटकपूर्व जामीन अर्ज फेट फेटाळल्यामुळे अटक झाली, दहा दिवस त्यांना तुरुंगात जावं लागलं, असा त्या पत्रातला तपशील आहे आणि त्याच्या आधारे विरोधकांनी आरोप केलेले आहेत. आता विरोधकांचे आरोप, त्यावर Jaykumar Gore यांचं स्पष्टीकरण आणि स्वतः न्याय मागण्यासाठी या महिलेचं राज्यपालांना आणि विरोधकांना लिहिलेलं पाठवलेलं पत्र असो आणि राज्यपालांकडून त्यांना ही न्यायाची अपेक्षा सुद्धा आहे. पण यामुळे झालं काय, या प्रकरणातले तपशील किती खरे खोटे, या प्रकरणाचं इन्व्हेस्टिगेशन नीट केल्यानंतर त्यातली त्यातले तथ्य हे बाहेर येऊ शकेल. पण या अशा गंभीर आरोपांमुळे Maharashtra च्या मंत्रिमंडळात असलेल्या Jaykumar Gore यांच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण झालं. यावर भाजपकडून खा फार काही प्रतिक्रिया आल्याचं दिसत नाही. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयकुमार बावनकुमार Chandrashekhar Bawankule यांनी पूर्ण माहिती घेऊन या प्रकरणावरती आपलं मत किंवा प्रतिक्रिया देण्याचं माध्यमांसमोर म्हटलेलं आहे. याशिवाय आणखी कुठलीही त्यांच्या बचावार्थ कुठली प्रतिक्रिया आली नाही. जयकुमार गोरे हे माध्यमांना स्वतः सामोरे गेले आणि त्यांनी निकालाची प्रतही दाखवली आणि ही प्रत माझ्यासमोर असल्याचं माध्यमांना सांगितलं. पण तरी सुद्धा लिहिलेलं पत्र, जयकुमार गोरेंचं स्पष्टीकरण आणि विरोधकांचे वडेट्टीवार आणि राऊतांचे आरोप यामुळे सामान्य माणसांसमोर काही फार काही तथ्य पुढे येत नाही. आरोप प्रत्यारोप स्पष्टीकरण इतकंच हे प्रकरण आपल्याला तुर्तास दिसत आहे. कारण महिला पुढे आलेली नाही, महिलेचं पत्र फक्त हे विरोधकांच्या आणि राज्यपालांच्या हाती आलेलं आहे. यामुळे गोरे यांची निश्चितपणे बदला बदनामी झाली आणि मंत्रिमंडळाची या अगोदरच सरपंच संतोष देशमुख प्रकरणामुळे धनंजय मुंडे आणि त्यांचं नाव वाल्मिक कराड यांच्यासोबत जोडल्या गेल्यामुळे या मंत्रिमंडळाकडेच जनता अत्यंत संशयानं पाहू लागलेली आहे आणि त्यात धनंजय मुंडे असल्यामुळे आणि आता त्यांची त्यांनी राजीनामा दिला, खरं तर ही हकालपट्टी असावी असंच लोकांना वाटतं आणि प्रत्येकजण आपल्या बचावासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. हे सगळं झाल्यानंतर पुन्हा एकदा माणिकराव कोकाटेंचं एक प्रकरण आलं शिक्षेचं, त्याला त्यांना अंतरिम दिलासा मिळाला माणिकराव कोकाटेंना, त्यामुळे ते प्रकरण थोडं मागे पडलं आणि नवं प्रकरण जयकुमार गोरे यांचं आलं. सुरुवात राऊतांनी केली आणि वडेट्टीवारांनी विधिमंडळाच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी आरोप केला की संजय राठोड नावाचं एक प्रकरण हे याआधीच होऊन गेलं, जे आता मंत्रिमंडळात आहेत, आणि त्यानंतर जयकुमार गोरे नावाचं एक नवं पात्र आपल्या पुढे आलेलं आहे असं वडेट्टीवार म्हणाले. या अशा सगळ्या प्रकरणामुळे मंत्र्यांचा दर्जा, त्यांचा स्तर या संदर्भात पुन्हा एकदा नव्यानं चर्चा व्हायला पाहिजे. म्हणून आपण म्हणतो की आरोप किती खरे खोटे आपल्याला माहिती नाही, पण गांभीर्यानं आरोप केले गेले पाहिजे ही विरोधकांची विरोधकांकडून आपल्याला अपेक्षा असते आणि त्यावर नीट उत्तर सरकारकडून सुद्धा आलं पाहिजे. आपल्या परीनं गोरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळाकडे पाहण्याचा लोकांचा, जनतेचा दृष्टिकोन कसा बदलत जातो याची काळजी सुद्धा राज्य सरकारनं घेतली पाहिजे, मंत्र्यांनी घेतली पाहिजे, आमदारांनी घेतली पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे याआधी स्पष्ट केलं मुंडेंचा राजीनामा घेतल्यानंतर आणि त्याच दिवशी त्यांनी आपली एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, आमदार असेल, मंत्रिमंडळातले कुणी मंत्री असतील, यांनी अत्यंत जबाबदारीनं वागलं गेलं पाहिजे. यातून ते संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल की यापुढे अशा पद्धतीनं कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांचे जे आरोप असतील त्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल, त्याचा तपास केला जाईल. पण या सगळ्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना आधीच घरी जर पाठवलं असतं तर राज्यासाठी, मुख्यमंत्र्यांच्या आधीच चांगले असलेल्या प्रतिमेसाठी ते आणखी चांगलं राहिलं असतं.
अजित पवारांसाठी सुद्धा चांगलं राहिलं असतं आणि राज्य सरकारची जी काही प्रतिमा या प्रकरणामुळे डागाळली आणि धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्यामुळे जी काही नामुष्की सरकारवर ओढवली ती सुद्धा ओढवली नसती. आता Jaykumar Gore यांच्या प्रकरणामध्ये स्वतः मुख्यमंत्री किंवा आणखी कुठले मंत्री आपली भूमिका मांडण्याचं टाळतायत असंच म्हणावं लागेल, कारण हा गंभीर आरोप विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये झालाय आणि त्याची दखल राज्य सरकारला घ्यावी लागेल. गोरेंनी आपलं स्पष्टीकरण दिलंय, कारण प्रकरण महिलेचं आहे. जर निकालपत्र त्यांच्या हातात आहे तर हे निकालपत्र त्यांनी छापील जे काही असेल ते प्रसारमाध्यमांना लोकांना उपलब्ध करून दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना लोकांना हे कळू शकेल की हे प्रकरण त्यावेळीच होतं, आता कुठलंही प्रकरण नाही. पण महिला स्वतः म्हणते की अजूनही मंत्री झाल्यानंतर Jaykumar Gore हे त्यांच्या पाठी लागलेले आहेत, त्यांना त्रास दिला जातोय, याची गंभीर दखल ही घेतली गेली पाहिजे. भलेही गोरे आपला बचाव कितीही करण्याचा प्रयत्न का करेना, दूध का दूध आणि पाणी का पाणी हे झालं पाहिजे, तरच लोकांना सत्य यातलं कळू शकेल. कारण अशा प्रकारची प्रकरणंही सातत्यानं बाहेर येणं, सरकारने त्याचा बचाव करणं, वेळीच त्याची दखल न घेणं, त्यात न्यायाची भूमिका न घेणं, यामुळे सुद्धा लोकशाही प्रक्रियेमध्ये या राज्य सरकारच्या कामगिरीवर, त्यांच्या कामावर सुद्धा संशयाचं बोट ठेवलं जात आहे. आणि अशा प्रकारची परिस्थिती टाळून या राज्याच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी पुढे जात राहणं राहणं हे खूपच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद, नमस्कार, प्रेक्षकांचे आभार.